गुरुवारी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर चौकात टेम्पो गाडीचा टू व्हीलरला धक्का लागून खाली पडल्यानं गाडीवरील दोघे खाली कोसळल्यानं जखमी झाले व गाडीचा काही प्रमाणात नुकसान झाल्यानं टू व्हीलर चालकांनी टेम्पो चालकाला जाब विचारलाय. दोघांमध्ये काही काळ वाद झाला. प्रकरणी हमरी तुमरी मारहाणीपर्यंत जात असल्यानं या भागात सिग्नलला बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनी तातडीने जेलरोड पोलीस ठाण्याला निरोप दिला. पोलिसांना निरोप मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचून टेम्पो चालकाला टेम्पोसह आणि टू व्हीलरवरील महिला व चालकाला शांत होण्याचा प्रयत्न करत होते, पण दोघेही शांत होण्याच्या मनस्थितीत नसल्याचं पाहून दोघांनाही पोलीस ठाण्याकडे नेलंय. तब्बल अर्धा पाऊण तास या झालेल्या किरकोळ अपघातामुळे या ठिकाणी बघ्याची गर्दी झाली होती. सध्या अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल सुरू झाला असतानाही दररोज एक दोन प्रकार अशा पद्धतीने होत असल्यानं याबाबत प्रशासनाकडून योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी सर्वसामान्यांच्यातून व्यक्त केली जाते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.